शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये खास करून थोडं उत्तरेला म्हणजे अमरावती, अकोला, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक आणि पालघर, ठाणे, मुंबईपर्यंत पावसास अनुकूल स्थिती अजूनही आहे. मात्र उर्वरित महाराष्ट्रातील पाऊस उघडला आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये फारसं पावसाळी वातावरण नाही आहे. मध्य प्रदेश आणि गुजरातवर अगदी राजस्थानपर्यंत हे पावसाळी वातावरण पोहोचलं आहे. त्यामुळे मान्सूनच्या परतीच्या प्रवासामध्ये ब्रेक लागलेला आहे. आपण बघतो आज सत्तावीस तारखेला देखील मान्सूनच्या परतीच्या प्रवासाची फारसी प्रगती होऊ शकलेली नाही आणि याचं कारण मध्य भारतावर आणि जवळपास राजस्थान, गुजरातपर्यंत ज्या विभागात मान्सूनचा परतीचा प्रवास दाखवला गेला आहे त्याही विभागात सध्या पावसाळी वातावरण पोहोचलं आहे. त्यामुळे लगेचच मान्सूनचा परतीचा प्रवास सध्या तरी होताना दिसत नाही. आजचा अंदाज या दृष्टीने महत्त्वाचा आहे की शेतकऱ्यांचे सोयाबीन काढणीसाठी आलेले आहेत आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी त्यासाठी वेळ न वाया घालवता नियोजन करायचं आहे. याचं कारण असं आहे की हा पाऊस उघडला म्हणजे मान्सून अजून गेलेला नाही, महाराष्ट्रात पुन्हा पाऊस येणार आहे. ज्या विभागात आपण पाऊस सांगणार आहोत त्या विभागातील शेतकऱ्यांनी जे उघडपीचा काळ आहे त्या काळात सोयाबीन काढून घेतले पाहिजेत, नाहीतर आता मात्र सोयाबीन हातातून जातील. कापसाची वेचणी असेल ती देखील जलद गतीने करून घेतली पाहिजे, कारण महाराष्ट्रातील पाऊस लगेच उघडणार नाही. जे एफ एस मॉडेलनुसार आपण बघतो अजूनही धुळे, नाशिक, नंदुरबार, जळगाव, विदर्भात विरळ आणि मराठवाड्याचे पूर्व भागात पावसाची शक्यता आहे. कोकणात इतरत्र हलक्या स्वरूपाचा, परंतु ठाणे पालघरमध्ये जोरदार स्वरूपाचा अजूनही पाऊस होण्याची शक्यता उद्या आहे. मात्र या पावसाचा प्रभाव बऱ्यापैकी एकोणतीसला कमी होणार आहे. तरी देखील पश्चिम विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात हलक्या स्वरूपाचा पावसाच्या सरी होऊ शकतात. विरळ पाऊस महाराष्ट्रामध्ये होत राहणार आहे. छत्रपती संभाजीनगर असेल, नाशिक जिल्हा असेल, सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या खास करून पर्जन्य छायेचा प्रदेश असेल, या ठिकाणी विरळ पावसाची शक्यता अजूनही आहे. मात्र तुलनेत पावसाचं प्रमाण एक तारखेला कमी होईल.
थोडी ढगाळ परिस्थिती दोन तारखेला असली तरी पावसाचं प्रमाण कमी राहणार आहे. तीन तारखेला ढगाळ परिस्थिती वाढत असली तरी केवळ सांगली कोल्हापूर भागामध्ये पावसाची शक्यता, इतरत्र केवळ ढगाळ परिस्थिती असेल. कोकण किनारपट्टीसहित पश्चिम महाराष्ट्रात, विदर्भात, मराठवाड्याच्या दक्षिणी भागात ढगाळ वातावरण वाढणार आहे. हलक्या सरींची शक्यता आहे. हा चार तारखेचा अंदाज आहे. पाच तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये पुन्हा विरळ पावसाची शक्यता मॉडेल दाखवू लागले आहेत. सात तारखेला अतिशय विरळ पाऊस काही भागात होऊ शकतो असं जी एफ एस मॉडेलचा अंदाज. मात्र मराठवाड्याच्या दक्षिणी भागात जोरदार पावसाचं वातावरण सात तारखेला दाखवलं आहे. त्यामुळे आता नेमकी या वातावरणात काय बदल होत जातोय यावर आपण लक्ष ठेवून असणार आहोत. आपण बघतो आहोत की अठ्ठावीस तारखेला पश्चिम विदर्भ, मराठवाड्याचा थोडा उत्तरेकडील भाग, उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर कोकणात हलक्या सरींची शक्यता आहे. मात्र पावसाचं प्रमाण उद्यापासून कमी व्हायला सुरुवात होणार आहे. पाऊस उघडला तरी विरळ स्थानिक स्वरूपाचं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात राहणार आहे. त्यामुळे जिथे अनुकूलता निर्माण होईल त्या ठिकाणी पाऊस पडणार आहे. साधारण एक तारखेला महाराष्ट्रात पावसाची उघडीप आहे आणि सोयाबीन काढण्यासाठी हा अनुकूल काळ आहे. दोन तारखेला थोडं सांगली कोल्हापूरचा भाग सोडला तर महाराष्ट्रात बऱ्यापैकी उघडीप आहे आणि विदर्भात खास करून उघडीप जास्त लवकर वाढणार आहे, कारण मान्सूनचा परतीचा प्रवास त्या दिशेने पुढे वाढत जाणार आहे. थोडं तीन तारखेला मराठवाड्याचा पश्चिमी भाग, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पावसाचं प्रमाण वाढू शकतं. याच भागात म्हणजे मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण ढगाळ वातावरण वाढून हलक्या सरींची शक्यता चार तारखेला आहे. इतरत्र फारसा प्रभाव राहणार नाही. सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने दक्षिण कोकणात पावसाच्या जोरदार सरी होऊ शकतात. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा, दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरण पाच तारखेला असू शकतं. थोडं हवामानात बदल असा आहे की अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात दोन्ही ठिकाणी अजून बाष्प असल्यामुळे पावसाची शक्यता कायम आहे. आपण सहा तारखेला बघतो महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढू शकतं, कारण स्थानिक वातावरण पोषक होत आहे. तीच परिस्थिती सात तारखेला देखील आहे. फार मोठा पाऊस महाराष्ट्रात या दरम्यान होणार नाही, परंतु मध्यम स्वरूपाचा पाऊस या दरम्यान होऊ शकतो. स्थानिक स्वरूपाच्या पावसाचं वातावरण पश्चिम विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणात होणार आहे. मात्र आपण बघतो की उत्तर महाराष्ट्र, पूर्व विदर्भ असं पावसाचं वातावरण कमी होत जाणार आहे.
आपण हवामानातला बदल बघतो की साधारण नऊ तारखेला अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला कमी दाबाची निर्मिती होण्याची शक्यता आहे. त्यामुळं याचा परिणाम दक्षिण भारतावर सुरुवातीला पडणार आहे. केरळ, कर्नाटकचा किनारपट्टी भाग आणि तो महाराष्ट्रावर परिणाम करणार आहे. त्यामुळे थोडं महाराष्ट्रात आठ नऊ तारखेला पावसाळी प्रमाण वाढू शकतं. दहा तारखेपर्यंत आपण नजर टाकूयात. संपूर्ण मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, कोकण असं ढगाळ वातावरण राहणार आहे. मात्र पश्चिम महाराष्ट्र आणि खास करून पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, लातूर, धाराशिव, सोलापूर या भागात पावसाची शक्यता राहणार आहे. E C M W F मॉडेलचा अंदाज अधिक समर्पक ठरणार आहे महाराष्ट्रासाठी. अठ्ठावीस तारखेलाही उत्तर महाराष्ट्राचा पश्चिमी भाग आणि नाशिकच्या काही भागात, उत्तर खास करून पालघर आणि ठाण्याच्या काही भागात अजूनही पावसाची शक्यता कायम आहे. मात्र उर्वरित महाराष्ट्रातला पाऊस कमी होईल. थोडा उत्तरेला म्हणजे अमरावती, अकोला, बुलढाणा, जळगाव या जिल्ह्यांच्या उत्तरेकडून पाऊस होऊ शकतो. महाराष्ट्रामध्ये एकोणतीस तारखेला ढगाळ वातावरण राहील, विरळ पावसाची शक्यता देखील आहे स्थानिक स्वरूपामध्ये. तीस तारखेला देखील विशेष पाऊस नाही, परंतु स्थानिक वातावरण तयार झाल्यास पाऊस पडू शकतो असं ढगाळ वातावरण महाराष्ट्रात तीस तारखेला देखील आहे. साधारण एकोणतीस, तीस, एक, दोन, तीन या तारखांना कमी पाऊस आहे. त्यामुळे या काळात शेतीचे कामं शेतकऱ्यांनी उरकून घेणं आवश्यक आहे. तीन तारखेला साधारण आपण बघतो की पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात, मध्य महाराष्ट्रात विरळ असं पावसाळी वातावरण राहणार आहे. महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी ढगाळ परिस्थिती राहील. दक्षिणेला आणि पश्चिम महाराष्ट्रात, दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रातच पावसाची शक्यता आहे. हे E C M W F मॉडेलच आहे आणि या मॉडेलने मात्र मराठवाड्याचा बहुतांश भाग, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, दक् पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकण असं बहुतांश भागात पावसाळी वातावरणाचा अंदाज दिला आहे. या दरम्यान पूर्व विदर्भातील पाऊस पूर्णतः उघडलेला दिसतोय. उत्तर महाराष्ट्रातही पावसाचं प्रमाण कमी होईल. सहा तारखेला मात्र आपण बघतो उत्तर महाराष्ट्र, नाशिकसह मराठवाडा संपूर्ण, संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि संपूर्ण कोकण स्थानिक स्वरूपाचंच मात्र एक पावसाळी वातावरणाचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. परंतु अरबी समुद्रामध्ये एक चक्राकार स्थिती असणार आहे आणि त्याच्या परिणामामुळे हा पाऊस महाराष्ट्रात होणार आहे.
आणि याचा प्रभाव सात तारखेपर्यंत राहणार आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात सात सहा सात तारखेला पाऊस आहे. ए I F S मॉडेलनुसार आपण जर बघितलं तर अरबी समुद्रात एक वादळी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता सात आठ तारखेला आहे. नऊ तारखेला गोव्यापर्यंत तिचा प्रभाव वाढेल. दहा तारखेला आपल्याला स्पष्टपणे दक्षिण अरबी समुद्र आणि दक्षिण बंगालचा उपसागर या ठिकाणी वादळी परिस्थिती निर्माण होताना दिसते. अकरा तारखेला याचा दक्षिणी भागामध्ये म्हणजे महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात परिणाम होणार आहे. यामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर या भागापर्यंत हे प्रमाण प्रभाव वाढणार आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस त्या दरम्यान होईल. या मॉडेलने महाराष्ट्रामध्ये दक्षिणी भागातून पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. शिवाय दोन वादळी परिस्थिती, एक बंगालच्या उपसागरात आणि एक अरबी समुद्रात, अशी दुहेरी तयार होणार आहे. आणि या या जर महाराष्ट्रावर सरकल्या तर महाराष्ट्रात खूप मोठा पाऊस पुन्हा होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपलं नियोजन केलं पाहिजे. बारा तारखेच्या आत संपूर्ण शेतीचे कामं उरकून घ्या. आपण बघतो महाराष्ट्रामध्ये आता केवळ नाशिकसह जळगाव, धुळे, नंदुरबार आणि पालघर, मुंबई, ठाणे याच भागात पावसाळी वातावरण राहिले. थोडं अकोला, अमरावती, बीड, बुलढाणा या काही भागात ढगाळ वातावरण तयार होत आहे. थोडं गडचिरोली जिल्ह्याच्या पूर्वेकडून एक पावसाळी वातावरण सरकत आहे. अन्यथा महाराष्ट्रातील पाऊस बऱ्याच जिल्ह्यातून आता उघडला आहे. पुढील चोवीस तास महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण नाही. केवळ नंदुरबार, धुळे, मालेगाव, नाशिक आणि पालघर जिल्ह्यातच पावसाचा प्रभाव राहणार आहे. मात्र पुढील तीन चार दिवसाचा अंदाज घेतला तर थोडं अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, पुणे आणि सातारा, छत्रपती संभाजीनगर पश्चिम, नाशिकसह मालेगाव, धुळे या काही भागात पावसाचं वातावरण राहू शकतं. आता पुढील काळात पावसाचं प्रमाण जे वाढणार आहे ते संपूर्ण कोकण, नाशिकसह छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, पुणे, सातारा आणि संपूर्ण कोकण या भागात पावसाचं प्रमाण वाढणारे. पूर्व विदर्भातील पाऊस बऱ्यापैकी या कालावधीमध्ये उघडणार आहे. थोडा चक्राकार स्थितीचा प्रभाव उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर कोकणामध्ये आहे. हा उद्याच्या दिवस थोड्या प्रमाणात राहील, परंतु उद्या दुपारनंतर हा प्रभाव देखील संपणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातला पाऊसच बऱ्यापैकी कमजोर होईल. तर या उघडपीच्या कालावधीमध्ये आपल्याला शेतीचं नियोजन करायचं आहे. सोयाबीन, कापूस या ज्या काही मात्र या मॉडेलने देखील अंदाज बदलला आहे. पाच तारखेला महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात म्हणजे अगदी जळगाव, धुळे, बुलढाणा, अकोलापासून तर जवळपास सिंधुदुर्गपर्यंत, नाशिकसह मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर, बीड, परभणी, नांदेड, वाशिम, हिंगोली, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, पुणे, सातारा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या सर्व जिल्ह्यांमध्ये पालघराचा अपवाद सोडता पावसाचं प्रमाण वाढणार आहे. दरम्यानच्या काळात आपण बघतो अगदी संपूर्ण विदर्भ, मराठवाड्याचा पूर्व भाग या ठिकाणी पावसाचा जोर कमी होणार आहे. त्यामुळे एकूणच जसा अंदाज दिला आहे त्याप्रमाणे आपण नियोजनाला लागा. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.